पोळी आसनाला बैलावर टाकन झुला, बैलावर टाकन झुला, बंधू फॉरेनाहून आला. बैलावर टाकन झुला, बंधू फॉरेनाहून आला. पोळी आसनाला शिंग काय सजविले, शिंग काय सजविले बाई ते पोळी आसनाला, बाई ते पोळी आसनाला नंदी काय नाचवले, पोळी आसनाला नंदी काय नाचविले. पोळी आसनाला बैलावर टाका झुला, बैलावर टाका झुला, बंधू काय माझा आला. पोळी आसनाला बंधू काय माझा आला. पोळी आसनाला बैलाला घागर माळा, बैलाला घागर माळा, बाई ते फुट लाग पोळा, बाई ते फुट लाग पोळा, वाजतीन खळा खळा, फुट लाग पोळा, वाजतीन खळा खळा. माझ्या बंधूच्या गनंदी आल्या न माझ्या दारी, येत पोळी आसनाला मी तारती न करी, येत पोळी आसनाला मी तारती न करी. आला आला पोळा नंदी काय झाले गोळा, मिळून गावाच्या यसीत यायचा लयन सवळा, मिळून गाईच्या यसीत यायचा लयन सवळा. पवाळ्या पवाळ्याची जोडी बंधून आणली, जोडी बंधून आणली, पोळी आसनाला ग, पोळी आसनाला न.